kingaon या गावातील रहिवासी एक एकोणावीस वर्षीय तरुणी दिनांक चार february मंगळवार रोजी दुपारी बारा वाजता आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या एकोणावीस वर्षीय तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही एकोणावीस वर्षीय तरुणी कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात दिनांक पाच february बुधवार रोजी sakali नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. kingaon या गावात देवयानी कृष्णा कोष्टी व एकोणावीस वर्ष ही तरुणी आपल्या घरी होती. दरम्यान सोमवारी दुपारी बारा वाजता ही तरुणी आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक किशोर परदेशी करीत आहे.